तसंच बाहेर कसं पडावं हे त्यांच्याकडून खास शिकण्यासारखं आहे. काही माणसं ही वादळासारखी असतात, काही वादळी असतात, काही माणसं वादळ निर्माण करतात, तर काही आलेलं वादळ हे स्वतःच्या अंगावर झेलून इतरांचं रक्षण करत असतात. सरांचा परिचय म्हणजे त्यांचं शिक्षण हे B M S, M D आणि पी एच डी हे ते उच्च विद्याविभूषित आहेत. त्यांनी एकोणावीसशे एक्क्याऐंशी साली बी एम एस हे शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर एकोणावीसशे पंच्याऐंशीला त्यांची वैद्यकीय अधिकारी वर्ग दोन म्हणून एम पी एस सीतर्फे निवड झाली. आरोग्यसेवक त्यांनी दोन वर्ष घालवले आणि यशस्वी काम सांभाळलं. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीला शासकीय आयुर्वेद महाविद्यालय नांदेड येथे डेमॉन्स्ट्रेटर म्हणून ते रुजू झाले. पुढे एकोणावीसशे नव्वदपासून अधिव्याख्याता, यापुढे सहयोगी प्राध्यापक म्हणून प्रदीर्घ काळ काळ त्यांनी काम पाहिलं. दोन हजार पाचमध्ये स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठात प्रथम पी एच डीची पदवी घेऊन त्यांनी प्रथम तो बहुमान मिळवण्याचा बहुमान त्यांनी पटकविला. एकोणावीसशे शहाण्णवपासून पी जी व पी एच डी गाईड म्हणून ते कार्यरत राहिले. चाळीसपेक्षा जास्त पी जी स्टुडंट्स, त्याचप्रमाणे दहापेक्षा जास्त पी एच डी स्टुडंट स्कॉलर्सना त्यांनी यशस्वीरित्या मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांचे विद्यार्थी आज आपण या ठिकाणी बघत आहोत. पंचावन्नच्या वर त्यांनी रिसर्च पेपर्स हे प्रकाशित केलेले आहेत. चार फेब्रुवारी दोन हजार बावीसपासून प्राध्यापक व विभाग प्रमुख म्हणून जळगाव येथे ते कार्यरत आहेत. त्यांनी चार महिने प्रभारी अधिष्ठाता म्हणूनही अतिरिक्त कार्यभार या ठिकाणी बघितलेला आहे. तर जेव्हा जेव्हा त्यांनी डीन पदाचा चार्ज घेतला तेव्हा तेव्हा नवीन नवीन टास्क त्यांच्यासमोर उपस्थित झाले, तर बऱ्याच वेळा त्यावर त्यांनी यशस्वीरित्या मात केली. त्यानंतर शासकीय होमिओपॅथी महाविद्यालय निर्मितीत सरांचा सिंहाचा वाटा आहे. विद्यापीठाच्या तसेच शासनाच्या विविध समित्यांमध्ये त्यांनी महत्त्वाचे काम हे बजावले आहे. तर जीवनात यशस्वी होणं प्रत्येकाच्या पदरात असते असं नाही, पण प्रयत्नवादी व्यक्ती कधीच ही अयशस्वी होत नाही हेही तितकेच खरे. म्हणून गरुडाकडून पंख घ्या भरारी मारण्यासाठी, सूर्याकडून तेज घ्या अंधाराचा नाश करण्यासाठी, पर्वताकडून निश्चय घ्या निर्णयावर ठाम राहण्यासाठी, फुलाकडून सुवास घ्या दुःखातही ताजे राहण्यासाठी, काट्याकडून धार घ्या अन्याय नाश करण्यासाठी, आभाळाकडून विशाल मन घ्या चुकेला क्षमा करण्यासाठी, वाऱ्याकडून वेग घ्या प्रगती करण्यासाठी आणि डॉक्टर रमेश बनसोडे सर यांचे अनुभव घ्या जीवनात यशस्वी होण्यासाठी.
तर सरांचा स्वभाव रसाळ फणसासारखा, वरून काटेरी पण आतून गोड, समृद्धीने भरलेल्या जगण्याला तुमच्या पुन्हा मिळू दे निरोगी आयुष्याची जोड. तर हा सरांचा अल्पसा परिचय. जाता जाता एवढंच सांगतो, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा, यापुढचा प्रवासही हसरा आणि सुख आनंद देणारा व्हावा. धन्यवाद.
धन्यवाद सर. अतिशय प्रेरणादायी या ठिकाणी आपल्याला विचार.